स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे राज्याभिषेक दिन उमराणे येथे विविध उपक्रमांनी साजरा. हिंदवी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे राज्याभिषेक दिन उमराणे येथील जाणता राजा मित्रमंडळ व ग्रामस्थांच्या वतीने विविध उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कौतिक पवार होते. प्रथमतः सकाळी छत्रपती संभाजीराजे चौकात गजराजाचे पूजन किसन महादू देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती संभाजीराजे यांच्या प्रतिमेचे पूजन राजेंद्र देवराम देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर विविध क्षेत्रात यश संपादन करणारे सुनील देवरे, शिवमन राजे हिरे, अमित देवरे, दिनेश वाघ, दादू गायकवाड यांचा शिवचरित्र भेट देऊन ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष केदा देवरे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी यशोदाबाई राजाराम देवरे यांचे वृद्धापकाळाने निधन झाल्याने त्यांना यावेळी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून गंगाधर देवरे, सुभाष गायकवाड, शांताराम जमधाडे, मोतीराम देवरे, संतोष देवरे, जिभाऊ देवरे, निंबा देवरे, नामदेव देवरे, चिंतामण मगर, अशोक पगारे आदी मान्यवर उपस्थित होते. तर आभार संदीप देवरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाच्या मावळ्यांनी व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचमे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.